दिवा विझला पण गाडी धावली हे चित्र प्रत्यक्षात पाहायला मिळाले ते देवळा ते कळवण दरम्यान कळवण आगाराची MH 20 BL 4251 या क्रमांकाची ST bus मंगळवारी 10 जून रोजी रात्री 8:30 वाजता प्रवासाला निघाली खरी, पण समोरील लाईट बंद. प्रवाशांच्या काळजाचा ठोका चुकवत ही बस पाठीमागून येणाऱ्या वाहनांच्या प्रकाशावर अवलंबून कशीबशी कळवणला पोहोचली. या जीवघेण्या प्रवासामुळे ST महामंडळाच्या व्यवस्थापनाची दयनीय अवस्था समोर आली आहे. अंधारात उंच सखल वळणावळणाच्या रस्त्यावर लाईटशिवाय प्रवास करणे म्हणजे चक्क जीवाशी खेळ. बस चालकाने पुढे जाणाऱ्या वाहनाच्या मागे राहून आणि पाठीमागून येणाऱ्या वाहनांच्या प्रकाशाचा अंदाज घेत प्रवास पूर्ण केला. मात्र प्रवासी तसेच वाहक चालक दोघेही भीतीच्या सावटाखाली होते. सध्या एसटीच्या अनेक बसेस दुरावस्थेत आहेत. वेळेवर देखभाल नाही, तांत्रिक बिघाड वारंवार, प्रवास सुरू झाला तरी तो कुठे थांबेल याची खात्री नाही. हीच एसटीची दुर्दशा. विना लाईट गाडी प्रवास करत असल्याने बसमधील प्रवाशांची भीतीने झोप उडाली होती. रात्र अंधार आणि लाईट नसलेली बस ही जीवाशी खेळ करणारी बाब असून ST प्रशासनाच्या निष्काळजीपणाचा हा जिवंत नमुना आहे. जुन्या बसेसची तात्काळ दुरुस्ती करावी आणि नव्या बसेस उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा अशा प्रकारच्या गंभीर घटना भविष्यात मोठे संकट उभे करू शकतात, अशी मागणी होत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी विभागीय संपादक वैभव पवार, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.